तर मी आता कार्यक्रम झालेला आहे, पाहायला म्हणलं तुला कधी करायचं असं शूट.
तू म्हणला ना तुला प्रॅक्टिस करायला लागेल म्हणून, मी प्रॅक्टिस करतीये.
नमस्कार सगळ्यांना. तर Pratik and Payal, Payal आणि Pratik vlog चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसं वाटतं तुम्हाला पायल Pratik, काय वेगळं काय ठेवावं का? कन्फ्युजन म्हणून आम्ही अजून नाव चेंज नाही केलं. तुमची कमेंट येतात, आम्ही वाचतोय की तुम्ही अजून नाव का चेंज केलं नाही. तर काय बोला तुम्ही, नाव काय ठेवते आम्हाला?
लवकरच चेंज करायचं आहे.
असं असं नाव पाहिजे की लोकांना सर्च करायला सोपं पडलं पाहिजे की बाबा तुम्ही थंबनेल बघितला असेल आम्ही कुठं चाललोय. एका हळदीचा तुम्ही व्लॉग पण आहे आपला, त्यांच्याकडे त्यांची हळदीला पाहायला गेली होती. ज्यांनी नवीन असेल त्यांनी व्लॉग नसेल बघितला, जे जुने असतील त्यांनी तो व्लॉग बघितला असेल. तर त्या मैत्रिणीचं आहे आज ढवाळ जेवण, ढवाळ जेवण,
क्या क्या बोला तूने?
ढवळ नाही, डोहाळे.
डोहाळे डोहाळे ढवाळे डोहाळे जेवण, बरोबर ना? तर आम्ही निघालेलो आता इथून, पोचू आम्ही तिथं लवकरच. तर दाखवू तुम्हाला तर कसं काय काय कार्यक्रम आहे. तर तर तुम्हाला वाटत असेल हे काय बाबा येतो बडबड करायला लागलाय. तर मॅडम इथं करत आहे मेकअप. तर मॅडम मला म्हणले की बाबा पुढे गेले, हां मॅडम मला म्हणले की बाबा तू व्लॉग स्टार्ट कर, तू व्लॉग स्टार्ट केले की लोक बघतील. चला मग मस्तपैकी आता आम्ही आवरून निघतो. पायल बघा इथं, पायल मेकअप चालू आहे मस्तपैकी. हां हां तो आम्हाला सवय नाही ती मोबाईल पकडायची. तुम्ही आमच्या ब्लॉगला असंच सपोर्ट करत जावा, कमेंट करत जावा, मस्त वाटतं तुमचे कमेंट वाचायला, चांगलं वाटतं तुम्ही बोलता ते. तर लव्ह स्टोरी पार्ट टूला सॉरी, एकदम रिअली रिअली सॉरी माझ्याकडून पाहिलं पूर्ण आम्हाला वेळच भेटाना. वेळ भेटतोय पण मूड व्हायना करायला, असा विषय झाला आहे. करू लवकरच, या संडेला करणार होतो आत्ताच्या, पण दिवसभर लाईट नाही, लाईटीमुळे गोंधळ झाला, मूड गेला, नाही झालं. तर फायनली खूप वेळानंतर मॅडमचं झालेलं आहे आवरून. मॅडम दाखवता तुमचा लुक दाखवता का आजचा? दाखवतात मॅडम, बिझी जरा स्वतःला असेल बघण्यात. झालं का? नाही झालं, थांब दोन मिनिटं. झालं का? नाही नाही, व्हायचंय व्हायचंय. झालं का? काय थांबू दे आता, समजू शकतो.
झाले मग.
फायनली पायल कांबळे इथं आलेले आहेत. तर तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत माझ्या ब्लॉगमध्ये.
Thank you so much.
कसा दिसतोय पायलचा लुक? मी तर आपला काय नॉर्मल आहे, शर्ट पॅन्ट, नो मेकअप.
मी पण सिम्पलच खूप तयार झाली. मी पण नो मेकअप.
दिसतंय, भरभरून दिसतंय मेकअप.
Pratikला असं खूप सिम्पल छान असंच आवडतं, त्याच्यामुळं मी सिम्पल तयार झाली.
येस, या जास्त मला ओव्हर नाही आवडत जास्त.
मला आता बॅक कॅमेराने दाखव.
बॅक कॅ मॅडमचं म्हणणं आहे बॅक कॅमेरा दाखवतो. बघा मॅडम तुम्ही बॅक बघा, तुम्ही मॅडमने बघा, तुम्ही मॅडमला बॅक
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
कॅमेराने.
बघा तुम्ही मॅडमला बॅक कॅमेऱ्याने. Sorry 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 sorry. Ton टाडान ton डान टाडान टन डान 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 टाडान टन.
सो हे बघा, एकदम सिम्पल रेडी झाली आहे मी. आता मस्तपैकी आम्ही जाणार, माझ्या फ्रेंडला भेटणार आणि तिला बोलणार, बाई तुला एवढी घाई होती, लग्नाला एक वर्ष पण नाही झालं तिच्यात गेल्यावर ती ती चांगला क्लास घेणार आहे मी. एक वर्षाच्या आतमध्ये तिने गुड न्यूज दिली आहे आणि आता तिच्या डोहाळ्या जेवणाला चाललोय आम्ही. खूप खूप हॅपी आहे मी तर, आणि ती पण खूप जास्त हॅपी होणार आहे आम्हाला बघितल्यावर, कारण की आता उशीर झाला ना आम्हाला. तिला असं वाटत असेल की आम्ही जात येतोय का नाही, येतोय का नाही. तर बघू आता गेल्यावरती.
बांगड्या कुठे आहेत?
घालायच्यात बांगड्या, घ्यायच्यात ते पण रस्त्यातून, कारण की माझ्या ब्ल्यूवाल्या बांगड्या ज्या आहेत त्या खूप कमी आहेत, त्याच्यामुळे मला थोड्या जास्त बांगड्या पाहिजे ते अशा.
चला थोडा डाऊन होते, थोडे फोटो पण क्लिक करू आपण याच्यावरती पटकन. चला आता आम्ही टेरेसवर जातो, फोटो काढतो, मग तुम्हाला भेटू आम्ही. बाय बाय. चला ना लवकरच. हे बघा तिचा छोटा भाऊ आहे. तर इथं आम्हाला यायला उशीर झाला. का उशीर झाला? कारण मग इथं पाय इथं उतरल्या उतरले लाजावणी मोमोज खात बसली तिथं. दोन दोन प्लेट मोमोज खाल्ले. ती मला दाखवतो व्हिडिओ, टाकतो व्हिडिओ मध्ये. त्यामुळे आम्हाला इथं पोहोचायला उशीर झाला. इथं कार्यक्रम सगळा होऊन गेला आणि आम्ही बरोबर ऐन मुमेंटला पोहोचलो होतो.
हा,
बरोबर ऐन मुमेंटला आला.
आणि हे बघा कोण आहे माझ्यासोबत, माझ्या फ्रेंडचा छोटा भाऊ. हाय कर. हाय. हाय. तो मला आला आला विचारतोय की दीदी आज तू हे नाही टाकणार का ब्लॉग, कधी टाकणार आहे आजचा? साक्षीचा छोटा भाऊ आहे हा सगळ्यात.
त्या पायलच्या मोमोजच्या खाण्यामुळे आम्हाला इथं उशीर झाला आहे. तुम्हाला दाखवतो फक्त आता नवरा नवरा नवरीच म्हणतो मी आता. मुलं आई बाबा होणार आहे जे तुम्ही बघितले असतील, दाखवतो मला.
हा, आई बाबा दाखवतो. उद्यापासून चहा बंद करीन.
नाही, कमी आली तब्येत.
तर इकडं बघा बाई, माझी नथच निघायला लागली. इकडं एक गुड न्यूज नाहीये, दोन दोन गुड न्यूज आहे.
पोट आतमध्ये गेलं.
बाबा बाबा गेलं आतमध्ये गेलं पोट.
ढेरी लपवली आहे लय घाण. माझ्या भावाने ढेरी लपवली आहे. पण एक गुड न्यूज नाही, दोन दोन गुड न्यूज आहे.
दिसत नाही ना.
मला असं वाटतं ह्याची लवकर येईल. हिची हिची उशीर
नाही का, ती लय वर्षापासूनची आहे.
याची याची गुड न्यूज बाहेरच यायना लय वर्षापासून आहे त्याला.
खूप मेहनत केली.
आणि हा तो स्वतः जिम ट्रेनर आहे, पण त्याची ढेरी बघा. कोण म्हणाल का तो जिम ट्रेनर?
त्याने आता लपवली.
आजीचं घ्या ना तुम्ही असं, आजीचं घ्या ना.
हे हे माझ्या
आणि ते येतं ना, ते वरती गेलं का?
या माझ्या आई, माझ्या भावाच्या आई, म्हणजे माझ्या पण आई. या पोरीच्या ह्या पोरीच्या सासूबाई.
ते आमचे पण नातेवाईक लागतात.
तर गाईज तुम्ही हळदी बघितल्या असेल, याच पोरीची हळद होती ती, ज्याला एवढे व्ह्यूज आले होते आणि सगळ्यांना असं नाही का हे झालं होतं, हा म्हणा एक मिनिट, सगळ्यांना असं गैरसमज झालं होतं की माझीच हळदी आहे, पण नाही, हिची हळदी होती. आणि बघा एक वर्षाच्या आधी तिने गुड न्यूज, एक वर्षाच्या आधी गुड न्यूज दिली तिने.
एक वर्ष नाही ग, दीड वर्ष झाले माझ्या लग्नात. नाही नाही नाही, दीड वर्ष झाले.
बघ नाही
हा हा.
फाईल
आमची I to be खूप हायटेड आहे म्हणून ही मेहनत चालली आता एवढी.
फोटोशूट.
चंद्र आमचा छोटा झालाय आणि आमची मॉम टू बी खूप मोठी झाली आहे, हायटेड झाली आहे. आता साक्षी बसते चंद्रावर, चंद्रावर जाऊन फोटो काढते साक्षी.
तर मी आता कार्यक्रम झालेला आहे, पाहायला म्हणलं तुला कधी करायचं असं शूट?
बाबू
हा तुला कधी करायचं असं फोटोशूट? बघा त्यांचा फोटोशूट चालू आहे तिथं. पाहायला म्हणलं तू कधी करणार असं शूट?
बाबू.
घरी काय बोलायचं, शूट तर बोलतोय मी. बघा आता तुम्ही, मी बोललोय पाहायला कधी शूट करायचं असं पाहायला, शिकून घ्या आताच.
काय बाण धरायला शिकू का आता?
हा
बाण साक्षी बाण धरून फोटो काढते, बाण धरायला शिकू का?
आता शिक कसे फोटो असतात, पोज कसे असते ते, पोच कळले पाहिजे ना कसे कसे पोज असतात.
बस करो अभी मुझे शर्म आ रही.
पायल पण लवकर आता काय म्हणते पायल?
मला नको दाखवू.
तर हे बघा पायल फुल फील घ्यायला लागले इथं येऊन.
माझ्याकडे आईचं नाही, बाबाकडे बाबाच आहे.
बाय दीदी, अं, हे कुठे गेलं? दीदी कुठे?
हा?
साक्षी दीदी, साक्षी दीदी कुठे?
तू का बसली इथं येऊन पण आता लगेच?
तू पण ये जरा, तू पण प्रॅक्टिस कर. ये की.
मला नाही तिथं बसायचं.
आ दोघांना पण बसतो, स्वप्नील बसला होता माहित नाही का? ये तू पण प्रॅक्टिस कर.
अच्छा अच्छा.
या गाईस जेवायला. आता कार्यक्रम पूर्ण संपलाय आणि आमची मॉम टू बी आणि मावशी टू बी आणि परत आई आजी टू बी सगळे जेवायला लागले. दोघी आजी टू बी. हे बघा आम्ही सगळे जेवतो आता. आम्ही
मी पहिलं साक्षीला, साक्षीच्या मम्मीला बघितलं, दिसणार आता तुम्हाला. हे दोघी बहिणी बहिणी आहेत,
हा दिसतात.
बहिणी नाहीये.
सेम सेम कोणी पण त्यांना बघितलं ना म्हणतील बहिणी बहिणी आहे, असं म्हणणारच नाही कोण तिची मम्मी आहे म्हणून.
वाटत नाही.
सेम दिसतात, सेम हाईट, सगळं त्यांचा चेहरा.
नाही
नाही, मध्येच मला ढेकर आला का म्हणून ते अडकले मी. म्हणजे चेहरापट्टी त्यांचं सगळं सगळं सेम आहे, म्हणून कोणी पण पसंत त्यांच्याकडे बघून. तर या जेवायला. तर गाईस चला आता आमची जेवण वगैरे झाली आहेत, खूप गप्पा गोष्टी पण झाल्या ते. आणि अचानक भयानक हिच्या पोटात दुखायला लागलंय. <laughs> तिला म्हणलं हळू, नाही तर बाळ डायरेक्ट यायचं मावशीच्या मांडीवर.
नाही येणार तो आता, त्याला यायला अजून
बोल ना मग, तुला काय वाटतंय मग आता? तू आई होणार आहेस आई. बालिशपणा सोडून दे असला.
नाही ना. जोपर्यंत तू आहे तोपर्यंत माझा बालिशपणा जाणारच नाही. काय रे Pratik?
आई गं, कसं वाटतंय तुला बा फिलिंग?
मला ना पोटात दुखतंय. दालच्याच नाही खाल्लं ग, थोडंसंच खाल्लं.
गुलाबजाम वर गुलाबजाम खात होती चांगले.
नाही ग, एकच खाल्लं, ते पण मम्मीच्या ताटात.
तर चला आता मी पण चालली. आणि हे इथं किती छान दिसतंय ना आपण.
हम्म.
खाली जरा डिम लाईट होती म्हणून गाईस, पण हे इथं बघा.
खाली लाईटच नव्हती.
आणि आता हिने सगळे ज्वेलरी वगैरे पण काढली. आता काय बोलू आम्ही.
पण काय काय पाहिजे तुम्हाला, मुलगा का मुलगी?
मुलगा पाहिजे का मुलगी?
मला मुलगी.
मुलगी. आणि स्वप्नीलला
मुल
मुलगी.
कुठे? स्वप्नील, स्वप्नील, अरे स्वप्नील, आणि मुलगी पाहिजे तर काय नाव ठेवणार?
त्याला पण मुलगीच पाहिजे असणार. इकडे बघू त्याला काय पाहिजे.
मै
काय
मै
मी मी म्हटलं रे मी.
माई?
इकडे जरा पुढे या.
काय पाहिजे, मुलगा पाहिजे का मुलगी पाहिजे?
तुला मुलगी
दोन्हीपैकी मुलगी.
दोन्ही एका टाइम नाही होऊ शकत ना.
हवी.
मुलगी झाली ना पहिली, चांगलं वाटेल जरा.
तू विचारतो कशाला पण तिला, तुला काय पाहिजे?
मी
तिला काय, तुला काय
तुझी काय,
तिला सांगितलं.
पाहिजे?
तुला काय पाहिजे?
मुलगी.
मुलगी. अरे वा, दोघांना पण मुलगी पाहिजे.
मुलगीच.
नाव काय सरळ ठरवलं तुम्ही?
आम्हाला पण मुलगीच पाहिजे.
सांग, आपण नाव काय ठरवलं? नाही, ब्लॉग मध्ये
हा? आमच्या अरे सगळे बघतील ना आधी लोक,
पहिलंच रिव्हील होईल ना ते
नाही.
पहिलंच रिव्हील.
पहि
बारशाला परत ब्लॉक करू आपण.
पण ते होण्यावर आहे, होण्यावर आहे, मुलगा का मुलगी त्याच्यावर आहे.
आम्ही बारशाला परत ब्लॉक करतो.
हा, आणि आता आता
ए, आपण बारशाला परत ब्लॉक करू.
हा,
आणि तसं पण आता सांगितलं तर सगळं ते रिव्हील होईल, म्हणून आता नाही सांगत ते दोघं पण.
हा, आता आम्ही सुमडीत ठेवणार आहे सगळं.
आणि मुलगा झाला तर?
सुमडीत कोंबडी.
मुलगा झाला तरी पण तेव्हाच सांगणार.
तर चला निघतो आता आम्ही, लेट झालाय.
चला आता व्यवस्थित जा.
आणि आमच्या घरी दोन दोन गुड न्यूज आहे, मी तुम्हाला सांगितलंय ना, तर ते खरं आहे. हे बघा हळूच पोटात जात आहे.
नाही गेलं.
इकडे मुलगा आहे.
इकडे मुलगा आहे, इकडे मुलगी आहे. दोन गुड न्यूज आहेत. साप्याला मुलगा होणार आहे, हिला मुलगी होणार आहे.
पण ती कधी बाहेर येईन ते नाही माहित.
हा, ती खूप वर्षापासूनची आहे, त्याच्यामुळे ती आता देवालाच माहिती ती कधी बाहेर येणार आहे.
चला,
आणि लाज वाटून जरा, जिम ट्रेनर स्वतः जिम ट्रेनर असून
नाही, कमी करणार आहे. अरे
ए, कुठं पण इज्जत नको घालू.
एवढा एवढा डेअरी घेऊन फिरतोय खरंच.
आत्ता ऑपरेशन झालं त्यामुळं.
नाही नाही, आत्ता नाही झालं ऑपरेशन, एक वर्ष झाले ऑपरेशनला.
अरे एक वर्ष आलं, पण टॅबलेट चालू आहे ना, त्याच्यामुळे गेनिंग गेनिंग झालं.
एवढे वेट गेन झाले ना. पहिले असं होतं एकदम स्लिम, हिच्या हिच्यासारखा होता.
त्याचं हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याला इथं
खाणार आहे.
हा, त्याचं खूप मोठं ऑपरेशन झालंय.
मशीन बसवले इथं.
हिथं त्याच्या हिथं हिथं हृदयात आहे ना त्याच्या घड्याळासारखा आवाज येतो.
वॉल.
वॉल बसवलाय ना तर घड्याळासारखा टक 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 टक.
हम्म.
जेव्हा त्याचं ऑपरेशन झालं ना, मी गेले होते ना तिकडे त्याला भेटायला, तर साक्षरी मी अं, इथं असं असं ऐकत होतो, छातीला कान लावून ऐकत होतो.
कानाला छातीला कान लावून ऐक. अजून पण येतो पाय, अजून पण येतो.
अजून येतो टक टक, कान लावून कान लावून <laughs> अजून पण येतो तो टक टक. आणि असं सगळं घरात शांत असं ना तर जास्त जोरात येतो आवाज. हिला तर लय येतो. तू ये ना जरा, तू पण ये की. बाय बाय गाय.
हा बरं,
Bye bye.
तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करा आणि कमेंट करून सांगा ह्यांना काय होणार आहे, काय होणार असं गेस करा, कमेंट करा.
सांगू आम्ही आम्ही भेटायला येईलच तेव्हा परत.
हा, आम्ही परत तिला भेटायला येणारच तीन महिन्यानंतर.
ती नाही ग, दोन महिन्यांनी भेटू.
हा दोन महिन्यानंतर, हा दोन महिन्यानंतर यांना भेटायला, तेव्हा सांगू तिला मुलगा झालाय का मुलगी. पप्पा तर लपलेत सगळे बाळाचे.
<laughs> चला बाय बाय.
<laughs> बाय.